Jingle bells, jingle bells, jingle all the way. Oh, what fun it is to ride in a one-horse open sleigh. Hey, jingle bells, jingle bells, jingle.
ख्रिसमसमध्ये बाजारात प्लम केक भरपूर प्रमाणात दिसतात. तसाच प्लम केक आपण घरी बनवण्याचा विचार केला तरी अजिबात अवघड नाही. इथे तुम्ही पाहू शकतात मस्त मऊ असा प्लम केक बनवला आहे. खास म्हणजे हा केक बनवताना यामध्ये अंड, रम, चॉकलेट पावडर याचा कुठेच वापर केला नाही, तरीसुद्धा घरी बनवलेला प्लम केक तितकाच चविष्ट आणि मऊ बनला आहे. कसा हे पुढे पाहून घेऊ. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार आणि माझी मम्मी तुमचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. प्लम केक हा भरपूर प्रमाणात ड्रायफ्रूट्स घालून बनवतात. ड्रायफ्रूट्स रम किंवा वाईन यामध्ये भिजवून प्लम केक तयार होतो. पण आज इथे आपण तशीच चव येण्यासाठी ड्रायफ्रूट्स ऑरेंज ज्यूसमध्ये भिजवणार आहे. इथे मी पाव कप संत्र्याचा रस घेतला आहे. आता यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स घेतले आहे ते घालून घेऊ. यामध्ये घालूया दोन चमचे काळे मनुके, दोन चमचे साधे मनुके. इथे दोन्हीसुद्धा मनुके सीडलेस घेतले आहे. दोन चमचे काजू बदामाचे तुकडे, एक चमचा कॅनबेरी, तीन चमचे तुटी फ्रुटी. आता सर्व ड्रायफ्रूट्स ऑरेंज ज्यूसमध्ये मिक्स करून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स कमी जास्त घेतले तरी चालेल. आता दोन तासांसाठी यावर प्लेट झाकून ड्रायफ्रूट्स ऑरेंज ज्यूसमध्ये मुरायला ठेवून देऊ. प्लम केकसाठी लागणारं कॅरेमल सिरप कसं बनवतात हे पाहून घेऊ. त्यासाठी आपल्याला टू थर्ड कप साखर हवी. इथे मी वन थर्ड कप साखर दोन वेळा घालून घेते, म्हणजे ती टू थर्ड कप इतकी होणार. चमच्याने सांगायचं झालं म्हणजे सोळा टेबलस्पून इतकी साखर घ्यायची. यामध्ये एक चमचा पाणी घालून स्लो फ्लेमवरच साखर विरघळून घ्यायची. साखर विरघळायला सात ते आठ मिनिटं लागतात. साखर आपल्याला स्लो फ्लेमवरच विरघळून घ्यायची आहे. जर गॅसची फ्लेम वाढवली तर साखर विरघळली तरी सिरप पटकन डार्क होईल आणि त्याची चव कडवट लागेल. त्यामुळे हे काम अगदी स्लो फ्लेमवरच करायचं. तर इथे साखर विरघळली आहे. यामध्ये आपण अर्धा कप इतकं पाणी घालणार आहे. पाणी अगदी थोडं थोडं करून घालायचं आणि पटकन सर्व मिक्स करत राहायचं. तुम्ही पाणी घालून अजिबात हलवलं नाही तर साखरेचे खडे तयार होतील, त्यामुळे सिरपसुद्धा बनणार नाही. आता उरलेलं पाणी घालून तीन ते चार मिनटं स्लो फ्लेमवर सर्व एकजीव करून घेऊ. इथे पाहू शकतात की कॅरेमल सिरप तयार झाला आहे. जास्त वेळ गॅसवर ठेवू नका, नाहीतर याचा पाक तयार होईल. तर गॅस बंद करून घेऊ आणि आपण सिरप गार करून घेऊया.
केक बनवण्यासाठी इथे मी मेजरिंग कपचा वापर करत आहे. तुमच्याकडे नसेल तर कोणताही पेला किंवा वाटीचा वापर करा. एक कप इतका मैदा घेतला आहे. यामध्ये एक लहान चमचा बेकिंग पावडर घालायची. बेकिंग पावडर कुठल्याही ब्रँडची घेतली तरी चालेल. अर्धा चमचा खायचा सोडा, एक लहान चमचा वेलची आणि दालचिनीची पावडर घेतली आहे. यामध्ये एक इंच दालचिनी आणि दोन वेलची घेतली होती. आता सर्व मिश्रण चाळून घ्यायचं. तर इथे बाउलमध्ये पाव कप म्हणजे वन फोर्थ कप इतकं तेल घेतलं आहे आणि त्याच कपने पाव कप दही घेतलं आहे. दही नेहमी रूम टेम्परेचरवरचंच घ्यायचं. तेल आणि दही छान फेटून घ्यायचं. दोन्ही मिश्रण छान एकजीव झालं पाहिजे. यामध्ये आता आपण जे कॅरेमल सिरप बनवलं आहे ते सर्व घालून घेऊ. इथे कॅरेमल सिरप हे अर्धा कप इतकं तयार होतं. आता सर्व एकजीव करून घेऊ. यामध्ये आता चाळून घेतलेलं मैद्याचं मिश्रण घालून घेऊ. सर्व मिश्रण घातलं की केकचं बॅटर एकाच दिशेने छान मिक्स करून घ्यायचं. सर्व छान एकजीव झालं की यामध्ये चिमूटभर मीठ घालून पुन्हा एकजीव करायचं. यामध्ये आता ड्रायफ्रूट्स ऑरेंज ज्यूसमध्ये भिजवायला ठेवले होते ते सर्व घालून घेऊ. भिजवलेले ड्रायफ्रूट्स घातल्यावर सर्व पुन्हा एकाच दिशेने मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये तीन चमचा दूध घालून घेऊ आणि पुन्हा केकचं बॅटर एकजीव करून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकतात अगदी योग्य प्रमाण घेतल्यामुळे बॅटरसुद्धा छान तयार झालं आहे. तुम्हाला जर बॅटर जास्त घट्ट वाटलं तर त्यामध्ये अजून एक ते दोन चमचा दूध घालून पुन्हा एकजीव करा. तर इथे चमच्यामधून सहज पडेल असं आपलं केकचं बॅटर तयार झालं पाहिजे. तर इथे आपण केक पातेल्यामध्येच बेक करणार आहोत. त्यासाठी एक मोठं पातेलं ठेवलं आहे. त्यामध्ये एक रिंग ठेवून पाच ते सात मिनटं यावर झाकण ठेवून पातेलं प्रीहीट करून घ्यायचं. इथे मी केक टीनचा वापर न करता कुकरच्या भांड्याचा वापर करणार आहे. त्यासाठी यामध्ये बटर पेपर घालून घेऊ आणि चार ते पाच थेंब तेल घालून ग्रीस करून घेऊ. बटर पेपर नसेल तर मैद्याने ग्रीस केला तरी चालेल. आता केकचं बॅटर यामध्ये काढून घेऊ. संपूर्ण बॅटर यामध्ये काढल्यावर तीन ते चार वेळा भांडं टॅप करायचं, म्हणजे बॅटर एकसारखं पसरलं जातं. आता यावर आपल्याकडे असलेले ड्रायफ्रूट्स घालून घेऊ. मी यावर बदाम, काजू, मनुके, कॅनबेरी आणि थोडी तुटी फ्रुटी घालत आहे. आपण केकवर वरून ड्रायफ्रूट्स घातल्यामुळे केक बेक झाल्यावर खूप सुंदर दिसतो. पातेलं प्रीहीट करायला ठेवलं होतं त्यामध्ये अलगद केकचं भांडं ठेवून घेऊ.
आता यावर झाकण ठेवून एखादं जड भांडं किंवा वरवंटा ठेवायचा, जेणेकरून यामधली वाफ अजिबात बाहेर निघणार नाही. तर इथे स्लो फ्लेमवरच चाळीस ते पंचावन्न मिनटं केक छान बेक करून घ्यायचा. चाळीस मिनटं झाली की केक बेक झाला की नाही हे पाहून घ्यायचं. जर केक थोडा बेक होणं बाकी असेल तर पुन्हा झाकण ठेवून बेक करून घ्यायचा. मला इथे पंचेचाळीस ते पन्नास मिनटं लागली आहे आणि तुम्ही पाहू शकता की केक मस्त बेक झाला आहे. सुंदर असा रंगसुद्धा आला आहे. यामध्ये टूथपिक घालून पाहायची, जर ती क्लीन निघाली म्हणजे केक छान बेक झाला. केक गरम असताना कापायचा नाही, याला असंच गार होऊन देऊ. त्यासाठी यावर एखादा कॉटनचा कपडा ठेवून केक गार होऊन द्यायचा. तर इथे केक गार झाला आहे. आता चाकूने याच्या कडा मोकळ्या करून घेऊ आणि केक बाहेर काढून घेऊया. तर इथे आपण बनवलेला प्लम केक मस्त बेक झाला आहे, अगदी स्पॉन्जी झाला आहे. तर चला केक कट करून घेऊ. माझ्या भावाचा बर्थडे असल्यामुळे मी त्यालाच केक कट करायला सांगितलं होतं. केक कट करताना पाहू शकतात किती सॉफ्ट तयार झाला आहे. भरपूर असा ड्रायफ्रूटने भरलेला प्लम केक इथे खाण्यासाठी तयार आहे. तर आजची प्लम केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. याआधी आपण अयंगर बेकरीसारखा रवा केक बनवला आहे, तो सुद्धा पाहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.